आज मला अर्धा अर्धा किलोच्या दोन शेंगदाण्याच्या लाडूची ऑर्डर होती. त्यासाठी मी इथं सहाशे ग्रॅम शेंगदाणे चांगले करपूस मंद गॅसवर भाजायला घेतले. ते शेंगदाणे चांगले भाजले की ते शेंगदाणे बारीक करून घेतले आणि बरोबर सहाशे ग्रॅम गूळ त्यात मिक्स करून घेतला. ह्या मोठ्या पातेल्यात सगळं एकत्र करून घेतलं आणि सगळं मिक्स केलं. मोठे मोठे खडे असतील ते खडे सगळे फोडून घेतले आणि गूळ आणि शेंगदाण्याचं कूट दोन्हीही मिक्स करून घेतलं आणि लाडू बांधता येतोय का हे बघितलं. तर हा लाडू तर बांधता येत होता, त्यामुळं आता एक एक करत लाडू सगळे बांधायला चालू केले. हा बघा, हा पहिला लाडू. असे सगळे लाडू बांधायला घेतले. आता नवरात्र चालू असल्यामुळे गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू उपवासासाठी चालतात, त्यामुळं ही ऑर्डर होती. एक एक करून असे सगळे लाडू बांधून घेतले आणि जशी जशी ज्यांची ज्यांची ऑर्डर होती तीही पूर्ण करून दिली. हे बघा, हे लाडू तयार झालेत सगळे.